नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर माझ्या मुलाचं म्हणणं आहे की रोज मेथीची भाजी खाऊन खाऊन कंटाळा आलाय, तर मोकळी भाजी न करता मी आज पातळ भाजी करणार आहे. तर एक मेथीची पेंडी मी नीट करून स्वच्छ बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यासाठी कोथिंबीर घेतली थोडी, अद्रक, लसूण, एक चमच्यावर तीळ आहे, खोबरं आहे. तर ही तीळ, खोबरं आणि ही मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेते. तर ही खोबरं भाजलेलं आहे, मी तीळ पण भाजून घेतलेलं आहे, लसूण, अद्रक, कोथिंबीर सगळंच बारीक करून घेते. तर ही पेस्ट मी असे बारीक करून घेतली, ह्यात पाणी ओतलेलं नाही, तसंच बारीक केले न पाणी ओतता. मी गॅस चालू केलेला आहे, आपण फोडणी देऊन घेऊया. तर मी फोडणीसाठी तेल ओतून घेते. तर फोडणीसाठी तेल तापलेलं आहे. छोटा एक चमचा जिरी मोहरी टाकली, छोटा एक चमचा जिरी आहे. जिरी मोहरी छान अशी तडतडली. मी एक कांदा चिरून घेतलेला आहे, तो कांदा टाकून घेते. आता आपल्याला ही कांदा चांगला लाल होऊ द्यायचा आहे. तर आपला कांदा छान असा लाल झालेला आहे. आपण अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि खोबऱ्याची जी पेस्ट केलेली आहे ती पेस्ट तेलामध्ये आपल्याला ही पण कांद्यासारखीच तळून घ्यायची आहे. तर छान असं ह्या मिश्रणाला पण तेल सुटलेलं आहे. आपण ह्यात ही भाजी धुवून घेतलेली टाकून घेऊया. आपण थोडे मसाले टाकूया ह्याच्यावर. एक धने पावडर टाकली छोटा एक चमचा, गरम मसाला एक चमचा, एक चमचा लाल चटणी आणि एक चमचा काळं तिखट आहे. तर आपण छान असं मिक्स करून घेऊया ह्याला. मी छान असं मिक्स करून घेतलंय. आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचंय. व थोडीशी हळद टाकली मी. छान असं अजून मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घेते. आता ही आपल्याला भाजी छान अशी शिजू द्यायची आहे, तर मी त्यासाठी एक ग्लास पाणी ओतून घेते. ते पाणी ओतल्यानंतर बी छान असे मिक्स करायचे. थोडंसं शेंगाचं कूट घेतलंय जाडसर, ती पण मी ह्यात टाकून घेतलंय. तर आपल्याला एक पाच मिनिट आता भाजी शिजवून घ्यायची. तर मी छान असं पाच मिनिटं भाजी छान अशी शिजवून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छान झाली आहे. एका प्लेटमध्ये मी काढून घेते त्याला.
तर तुम्हीही बघा अशा प्रकारे मेथीची भाजी बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.